प्रेमाने घ्या.
मला चटका दे.
हो, आहे ना, चटका दे रे सरांना, चटका दे ना बाबा. हे घ्या सर, तुम्ही चटका घ्या. हो.
सबसिडीत पण द्या.
हो, घ्या ना, सबसिडी बी आहे ना आपल्याकडे.
प्रचंड वेग धारण.
कालच दिल्ली गव्हर्नमेंटचा GR आलेला आहे म्हणे, सबसिडी देत चला म्हणून सबसिडी चालू आहे ना. भाऊ, चटक्याला थोडा समुद्राचा झटका मार आणि चटका दे सरांना. ठीक आहे सर. समुद्राचा झटका मार आणि मग चटका दे. या मॅडम, तुम्हाला अजून.
घरी जाता.
बरं आहे.
हो, ठीक आहे ना, वडा खायचा. स्टूल नाही ना, वो बाकड़े सब बाजू को रख दिया अपन.
हो, आम्हाला पण द्या.
हो, ये चालू है ना, कोरोना चालू है.
किती किती देता ते सगळं मोजून.
बस का, घ्या ना मॅडम.
चटका दिलाय का?
हा. काय म्हणले?
इथं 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 बघून
चटका देऊ का मॅडम तुम्हाला? आहे ना सर, मॅडम, चटका आहे ना.
एखादी देता का?
हा, हो, घ्या ना. ए भाऊ, घे ना इकडे, द्या ना पटापट.
एखादी नेतो.
आहे का? बर बर, हो, घ्या ना, घ्या ना माई बाप.
एखादी न्यायची. 800 जण बघते तुम्हाला.
हा, आठ काय?
800 जण बघते. 800 जण बघतात.
800 आत्ता बघून राहिले.
हा, live 900 झाली.
अरे अरे बापरे,
एकच झटका द्या. 1000 झाली.
अरे बाबा बाबा. सर, किती माणसं आहे अजून कायदेशीर तुमचे प्रेमाने?
350 आहेत आता.
अच्छा.
1000 झाली.
अरे बापरे, ते काय घेऊ live में दिसते हो.
हे चाचा सर्व राज साहेबांचे सैनिक आहोत.
अच्छा.
अरे द्या की.
हो, घ्या ना माई बाप. हे घ्या, महाप्रचंड वेग धारण करा.
आणि पटापटा बाहेर निघा.
हे घ्या माई बाप.
तू किती, चार खाता का 10 खाता?
दोनच घेतले.
आपण आज संगमनेरला आलोय.
त्याचा पैसा देता नाही तर आपल्याला तो वाटा देता.
संगमनेरला येता येता रस्त्यामध्ये सुप्रसिद्ध असणारा हा samnapurचा wadapav इथं आम्ही खाण्यासाठी आलोय. जाता जाता कार्यकर्त्यांनी थोडा आग्रह केला
अरे, गाडीत बसल्यावर फोन करते.
की चाचा फार यूट्यूबवरती प्रसिद्ध आहेत.
जरा 10 देऊन टाका यांना प्रेमाने.
भूक पण लागली होती.
हो
अरे, अजून आम्ही संगमनेरला
म्हणलं
खाता पहिला, खाता मग बोलता.
पोहोचलो नाहीये.
खाता आणि मग घरी जाता.
आणि आता पण नंतर बोलता, पहिला खाता.
अरे, ते तिथनं फोन, बरेच फोन येतात तिकडनं. कोण थांबले माहित नाही, पण बरेच जण थांबलेत.
आता ताई पण बोलता.
बरेच ठिकाणात, वेगवेगळ्या ठिकाणात फोन करतोय.
आम्ही बोलता इथं आणता आणता अक्षरशः आमचं जिनं मुश्किल केलेलं आहे.
हा, अजून संगमनेरला आहेत आम्ही.
आम्ही आलेलो आहे, जेवलेलो नाहीये दिवसभर, परंतु आता मन भाता आणि आम्ही wadapav खाता. आणि प्रचंड गरम होता, त्याच्याबरोबर पाणी बी पिता आणि पुण्याला जाता, तात्या साहेबांना नमस्कार बी करता.
चाचाला बोलव ना बाहेर 2 मिनिटं.
ओ चाचा, जरा येता.
हो
हो, 2 मिनिटं आहे ना.
मायबाप, तुम्ही जरा येता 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 या.
हो, येतो ना मॅडम.
1800 जण.
व्यवसायातून यांनी ज्या प्रकारे गर्दी घेतली, लाईन बघू शकता आपण एवढी. आज तरी मला वाटतं कमी गर्दी आहे. आम्ही खूप उशीर आलोय, 5 वाजता इकडे थांबलोय.
इथं येता
हो, why not, का नाही.
मध्ये या, मध्ये.
हो, अच्छा अच्छा.
इथे मध्ये.
तुमचा wadapav आम्हाला खूप आवडता.
हा, अच्छा अच्छा.
आमचे कार्यकर्ते आम्हाला इकडे बोलले,
हा,
चाचांना इकडं त्यांचा समनापूरचा wadapav म्हणून प्रसिद्ध आहे.
अच्छा अच्छा.
आणि आम्ही आज इकडं थांबलोय. आम्ही आज अहमदनगर, शिर्डी, कोपरगाव, राहता असा सगळा दौरा करून आता संगमनेर, नारायणगाव, आळेफाटा असं चाललोय. आमचे कार्यकर्ते पण इकडे आलेत आम्हाला घ्यायला. तर कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं की तुमच्या इकडं तुमचा वडापावपेक्षा तुम्ही फार छान बोलता, म्हणून म्हणलं चला आता जाता जाता भेट देता यांना.
हा, बरोबर आहे ना सर. अच्छा अच्छा.
आणि सगळ्यात महत्वाचं, ते छान बोलतात पण आणि wadapav सुद्धा छान आहे. पण तुमचं कौतुक बाबा, कारण का धंद्याला एक लय द्यायची, ग्राहकाला जे देव मानायचं, ज्या पद्धतीने तुम्ही करता आणि ते ऐकूनच आम्ही खाता
हा हा.
भाऊ वडकर एखादी येताना घेऊन येता.
खाता, खूप सुंदर आहे तुमचं काम. आणि तरुणांनी शिकलं पाहिजे की व्यवसाय करत असताना कशा पद्धतीच्या आपण अवलंब केला पाहिजे, ग्राहकांना देव मानलं पाहिजे. तुम्ही आम्हाला wadapav दिल्याबद्दल धन्यवाद.
चाचांना बोलूया. मी मनसे pune शहराध्यक्ष आहे, मनसेचे pune शहर महिला आघाडी अध्यक्ष आहे. मी नगरसेवक आहे 15 वर्ष पुण्यामध्ये मनसेचा, आता pune शहराचा अध्यक्ष पण आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
आम्हाला तुमचं ते सारखं आम्ही यूट्यूबला बघतो, आम्ही सुद्धा दोघं यूट्यूब फेसबुकला असतो कंटिन्यू, पण आम्हाला तुमचं आवडतं.
हा, अच्छा. हा, अच्छा.
तुम्ही ज्या पद्धतीने लोकांसंग बोलता, तुम्ही ज्या पद्धतीने व्यवसाय करता, अशीच ऊर्जा सगळ्यांना मिळाली पाहिजे तुमच्या या व्यवसाय करण्याच्या पद्धतीमधनं.
हा हा.
दोन शब्द आता हे बोला.
2700 जण live बघतात तुम्हाला.
मला आता
पण आता मी नेमकं काय बोलू?
काय तुम्ही, आम्ही तुमच्याकडे आलो आणि तुमचा एवढा कौतुक करता, तुमचा wadapav खाता, तुम्हाला कसा वाटता?
तुम्ही आले ना तर खूप धन्यवाद, मला आनंद झाला तुम्ही आल्याबद्दल.
तुमचा wadapav पण छान आणि तुम्ही स्वतः वैयक्तिक एवढे छान आहात ना की आम्हाला आनंद वाटतो. म्हणजे तुमच्या वाक्याने आम्ही तुमची भाषा शिकता आणि पुढे पुढे जाता.
अच्छा अच्छा. पुणेवाले ना, पुणेकर जे बी असतील त्यांनी
इकडे तुमचा पत्ता सांगा.
हा, समजा तुम्ही शिर्डीला आले तर इकडे या माझ्याकडे, एक वेळ अवश्य भेट द्या प्रेमाने.
ते नाव काय आहे गावाचं?
hotel नसीब,
गावाचं नाव.
samnapur.
samnapur आहे, samnapur, समनापूरचा परिसर. आणि आमच्या तात्यांना महापौर करा हीच इच्छा आहे आम्हाला.
आम्ही wadapav खाता खाता नंतर महापौर होता.
धन्यवाद.
ओके, येऊ का सर?
चला, आता तुम्ही आता बोलता, आता तिकडं परत एकदा कव्हर करता का त्यांना?
हो हो.
चहा नाही तुमच्या इथं? चहा नाही तुमच्या इथं?
हा बोला सर. 10 न्यायचे का माईबाप? भाऊ यांना 10 वडे 10 पाव दे बरं. घ्या ना माईबाप. थोडाच एवढ्यांना नाही पुरायचं, मी अजून देतो.
किती डेज का नेवर डिलीट नेवर.
घ्या ना माईबाप. अजून कोणाला पाणी पाहिजे प्रेमाने?
अरे प्रत्येक भावा तू नाही खाता असं कसं होता?
खाता ना. खाता खाता.
तुम्ही wadapav खाता का घेऊन जाता?
10 10 खायचे का नाही? भाऊ 10 द्या बरं. महाप्रचंड.